दहीहंडीला गावाला जायला निघालो. पाऊस पडत होता, वातावरण गार होतं, छान मस्त वाटत होतं. बस मस्तपैकी पावसातून चालली होती. पुढच्या थांब्यावर एक व्यक्ती चढला. तो येऊन माझ्या बाजूला बसला. काही वेळाने आमच्यात गप्पा सुरू झाल्या. तो म्हणाला, माझ्या कारने निघालो होतो, अचानक कार बंद पडली. वातावरणात खूप विचित्र वाटत होतं, म्हणून कार तिथेच लॉक करून बसचा प्रवास करण्यास सुरुवात केली. मी विचारलं, कारमध्ये थांबायचं होतं, सकाळी निघाला असता. त्याने सांगितलं, खूप विचित्र वाटत होतं, माझ्याबरोबर घडलेला प्रसंग आठवला म्हणून नाही थांबलो. मी म्हणालो, काय आहे तो प्रसंग? आणि त्याने सांगण्यास सुरुवात केली. रात्रीचे बारा वाजून गेले होते. पावसाचा जोर इतका होता की समोरचं रस्तही नीट दिसत नव्हतं. मी माझ्या गाडीने डोंगरातून जाणारा एकांत रस्त्यावरून जात होतो. आजूबाजूला कुठलंच घर, माणूस काहीच नव्हतं. फक्त पावसाचा आवाज आणि वाऱ्याचा हुंकार. अचानक हेडलाईटच्या उजेडात मला पुढे एक बाई दिसली. पांढऱ्या साडीत, पाणी ओले करून, रस्त्याच्या मध्ये उभी. तिचा चेहरा सावलीत लपला होता, पण केस गळ्यात अडकलेले आणि हात थोडे वर उचललेले होते, जणू काही थांबवण्याचा इशारा करत होती. मी थोडा घाबरलो, पण ब्रेक मारला. गाडी थांबताच ती बाई हळूहळू माझ्या दिशेने आली. तिचे पाय जमिनीला स्पर्श करतच नव्हते. अचानक ती माझ्या खिडकीपाशी आली आणि मंद आवाजात म्हणाली, रस्ता सोड, नाहीतर. मी काच खाली करण्याचा प्रयत्न केला, पण काच हललीच नाही. तेव्हाच तिचा चेहरा उजेडात आला. डोळे पूर्ण पांढरे, तोंडातून काळा धूर बाहेर पडत होता. मी घाबरून गाडीचा गिअर टाकला आणि जोरात निघालो. पण काही मिनिटात माझ्या गाडीचा पुढे तीच बाई पुन्हा उभी होती. त्या क्षणी मला कळलं, मी कितीही पळालो तरी हा रस्ता तिच्याच आहे आणि मी तिच्या जाळ्यात अडकलोय. मी गाडीचा वेग वाढवला. पावसाचे थेंब काचांवर आपटत होते आणि वायपर त्यांचा पुसटचा माग सोडून फक्त आवाज करत होते. पाठीमागे आरशात पाहिलं, ती बाई तिथे नव्हती. मी दिलासा घेतला, पण मन अजूनही अस्वस्थ होतं. अचानक गाडीचा इंजिन कडाडून बंद पडलं. मी वारंवार की फिरवली, पण गाडी सुरूच झाली नाही. डोंगराच्या त्या वळणावर पूर्ण अंधार, फक्त पावसाचा गडगडाट. तेवढ्यात माझ्या डाव्या बाजूला टकटक टकटक गाडीच्या काचेला कोणीतरी ठोके मारत होतं. मी हळूहळू मान वळवली आणि माझं रक्त गोठलं.
तीच बाई, पण आता तिचा चेहरा पूर्ण दिसत होता. त्वचा फाटलेली, डोळ्यात पांढरट पाणी साचलेलं आणि तोंडातून लांब काळी जीभ बाहेर आलेली. ती काचेतून आरपार बघत होती, पण तिचा चेहरा माझ्या चेहऱ्याला काही इंचांवर होता. मी किंचाळण्याआधीच गाडीचा मागच्या सीटवर कोणीतरी हललं. आरशात पाहिलं. तीच बाई मागे बसली होती. ओल्या केसातून पाणी टपकत होतं आणि तिचा हात हळूहळू माझ्या खांद्याकडे येत होता. इथे कोणी जात नाही, कोणी परत येत नाही, ती फुसफुसली. आणि पुढच्या क्षणी गाडीचं सगळं लाईट बंद झालं. अंधारात मला फक्त तिचा थंड हात मानेला लागला आणि मग माझ्या डोक्याजवळ गरम श्वासाचा आवाज आला. पुढे काय झालं कोणालाही माहीत नाही. फक्त दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना त्या वळणावर माझी गाडी सापडली. दरवाजे उघडे, इंजिन बंद आणि आत पाण्यात भिजलेलं एक पांढरं कापड.
आणि मी बेशुद्ध अवस्थेत एका झाडाखाली पडलेलो. एवढं सांगून तो व्यक्ती गोष्ट सांगायचा थांबला. आणि आम्ही पाहतो तर काय, आमची बस एका घाटात, सुमसाम रस्त्यात अंधारात बंद पडली होती.